नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे शाबूची खिचडी उपवासासाठी. त्याच्यासाठी मी हे रात्रभर एक वाटी शाबू रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. आता छान असे फुगलेले आहेत सकाळी. आणि त्याच्यासाठी हा एक मोठा बटाटा घेतला आहे, तो बारीक चिरून घेतला आहे. हा असा तुम्ही जर हा असाच कापून जर पातळ कापायचा आणि फ्राय पण करू शकताय. खरं मी हा मोठा मोठा कापला आणि हा उकडून घेणार आहे. आज मी उकडून बटाटा खिचडीमध्ये घालणार आहे. चला तर मग आपण हे बटाटे उकडून घेऊया. तर मग आपण खिचडी फोडणी द्यायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी तेल गरम करायला ठेवले. एक 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये आधी आपण खाण्यासाठी ह्या लांबड्या मिरच्या चिरलेल्या आहेत त्या फ्राय करून घेऊया. खिचडीबरोबर मिरच्या छान लागतात. मला माझ्या व्हिडिओ असे जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करत जावा मला की कोणती रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला आवडेल. तर ह्या आता मिरच्या फ्राय झालेल्या आहेत, त्या आपण काढून घेऊया. याच तेलामध्ये आपण अर्धा चमचा जिरे टाकूया, एक 3-4 कापलेल्या मिरच्या टाकूया. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही आणखीन तिखट वापरू शकता. हा मग असे एक बटाटा आपण चिरून उकडलेला आहे तो यात घालूया. त्याचं पाणी निथळून घेतलेलं आहे मी. हे सगळं व्यवस्थित फ्राय करून घेऊया. तर हे फ्राय झालेले आहेत असे व्यवस्थित बटाटे. आता आपण ह्याच्यामध्ये शाबू ॲड करूया. हा एक मोठा बाउल घेतला आहे मी शाबू, ते ॲड करूया.
अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, शेंगदाण्याचा कूट. आणखीन जर हवा असेल तर तुम्ही आणखीन ॲड करू शकताय. चवीप्रमाणे मीठ आणि जर तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर आणि जिरे चालत असतील तर तुम्ही घाला, नाही तर ते तुम्ही स्किप करू शकताय. कोथिंबीर ॲड करूया. हे सगळं मिक्स करून घेऊया. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवर 1-2 मिनटं ह्याला झाकून वाफ काढून घ्यायचे. चला तर मग हे आपली खिचडी आता तयार झालेली आहे. मी ह्याच्यामध्ये आणखीन शेंगदाण्याचा कूट ॲड केला आहे आणि ह्याला 1-2 मिनटं वाफ काढून घेतले. चला तर मग आपण ह्याला आता सर्व करून घेऊया. खिचडी मी प्लेटमध्ये सर्व करून घेतलेली आहे. त्याला आपण मगाशी फ्राय केलेल्या मिरच्या करूया आणि थंडगार दह्याबरोबर ह्याला आपण आता सर्व करून घेतलेले आहे. जर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.